बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. विशाळगड अतिक्रमणावरून हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झालेत. विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासनाची चालढकल आहे. प्रशासनानं लवकरात लवकर विशाळगडावरील सर्व अतिक्रमण काढावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. माजी आमदार नितीन शिंदे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी.
विशाळगड मुक्ती मोर्चा या आंदोलनासाठी आज विशाळगडाला मुक्ती व्हावी आणि अतिक्रमण मुक्त विशाळगड व्हावा यासाठी हिंदू एकता आंदोलनाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी बसलेले दिसतात. आपल्याबरोबर बसल्याचं सर काय सांगाल की आपण विशाळगड मुक्ती मोर्चासाठी बसलात, काय सांगाल की कसं करायला पाहिजे?
होय, ताबडतोब कलेक्टरनी ह्या आंदोलनाची दखल घेऊन उद्यापासून ताबडतोब राहिलेलं जे बांधकाम, अनधिकृत बांधकाम आहे ते तोडायला सुरुवात केली पाहिजे. तात्पुरती बंदी नाही, कायमस्वरूपी बंदी उरसावर घातली पाहिजे. अफजल खानचा दर्गा जसा बेकायदेशीर तोडला तशाच पद्धतीनं बुलडोजर लावून हजरत पीर मलिक यांचा दर्गा या स-, प्रशासनानं जमीनदोस्त केला पाहिजे. जर हे केलं नाही तर आम्हाला त्या हजरत पीर मलिक यांच्या दर्ग्याची बाबरी मशीद करावी लागेल, असा इशारा मी या ठिकाणी सरकारला देतोय.
गेल्या काही दिवसापासून विशाळगड मुक्ती अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासन थोडी ढिलाई करते आणि प्रत्येक वेळा काय ना काहीतरी कानबार कारण काढलं जाते.
हा, ह्याच्या मागं कुठली शक्ती आहे ती उघडी पडेलच. आत्ताचे जे पालकमंत्री आहेत प्रकाश आबिटकर, त्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी आणि ताबडतोब सुरुवात करावी.
कोणत्याही प्रकारे विशाळगड हा अतिक्रमणमुक्त झाला पाहिजे यासाठी हे कार्यकर्ते सर्व जमले आहेत आणि प्रशासन याकडे कशा प्रकारे लक्ष देते हे पाहणं गरजेचं आहे. प्रशासनाने जर कारवाई केली नाही तर बाबरी मशीद सारखा बाबरी मशीद सारखी ही घटना विशाळगडावर घडेल असा हा अहवाल दिला आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.